सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे अकोला जिल्हा भारत स्काउट आणि गाईडचा चौतीसावा जिल्हा मेळावा जिल्हा परिषद माध्यमिक शाळेचा लाल शाळा प्रांगणात आठ ते दहा फेब्रुवारीच्या दरम्यान संपन्न झाला. अकोला जिल्हा भारत स्काउट गाईडच्या चौतीसाव्या जिल्हा मेळावा मूर्तिजापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रांगणात हा कार्यक्रम संपन्न झाला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा संगीता आढाव तर उद्घाटक म्हणून जिल्हा परिषदेचे शिक्षण व क्रीडा आरोग्य सभापती माया संजय नाईक, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील फाटकर, समाज कल्याण सभापती आम्रपाली खंडारे, कृषी व पशुसंवर्धन सभापती योगिता रोकडे यांसह विविध मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. मेळाव्याची सुरुवात स्काउट गाईडचे जनक लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. नंतर सर्व मान्यवरांच्या जिल्हा संघटक व मेळावा प्रमुख यांच्या वतीनं स्वागत देखील करण्यात आलं. सदर मेळाव्याच्या जिल्ह्यातील स्काउट गाईड यांचे विविध शाळेचे एक हजार विद्यार्थी सहभागी झाले होते. या मेळाव्यात विद्यार्थ्यांना साहसी खेळ, बिनभाड्यांचा स्वयंपाक, आपल्या शिस्तीचे पालन करणं, शेकोटी कार्यक्रम आदींचे प्रशिक्षण यावेळी देण्यात आलं होतं. मात्र सदर मेळावा हा स्काउट गाईडच्या वतीने निवासी सांगण्यात आला तरी देखील मात्र फक्त निवासी हा नावापुरतीच असल्याचं दिसून आलंय. तालुक्यातील बहुतांश शाळेंनी सायंकाळी आपले घर गाठत पळ काढत शिस्तभंग केल्याचं देखील दिसून आलं. याकडे शिक्षण अधिकारी तथा जिल्हा मुख्य आयुक्त डॉक्टर सुचिता पाटेकर काय गांभीर्यानं कारवाई करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शाळेच्या स्काउट गाईड कॅप्टन यांची काय कान उघडणी करणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलं. यावेळी स्काउट गाईडचा राष्ट्रपती पुरस्कार गेल्या पाच सहा वर्षांपासून बंद असून विद्यार्थ्यांचे होणारे नुकसानास जबाबदार कोण असा प्रश्न पत्रकारांनी विचारल्यावर त्यावर उत्तर देण्यास जिल्हा मुख्य आयुक्त तथा शिक्षण अधिकारी डॉक्टर सुचिता पाटेकर यांनी टाळाटाळ केल्याचं देखील पाहायला मिळालं.
गेल्या काही वर्षांपासून जो राष्ट्रपती अवॉर्ड अ, नॅशनलच्या वतीने बंद करण्यात आला, याकरता आपण आपल्या वतीने काय अ, पावलं उचललात?
सर, हा राश हा शासन धोरणाची बाब आहे सर, त्याच्यामुळे यासाठी आम्ही अ, व्यक्त करू शकत.
मॅडम, शासन धोरणाचे आपण बोलत आहात, पण शासनाच्या अ, कुठेतरी एक भाग आहात.
शासनाचं जे पत्र आहे ते त्याच्यानुसार आम्ही.
मुलांना मदत करता येईल ते आम्ही मदत करू, सहकार्य करू. आणि मॅडमला जे काही सह सहकार्य लागलं आमचं, आमच्यापासून जे काही मदत हवी होती ती आम्ही त्यांना दिलेली आहे. आणि तीन दिवससुद्धा इथंच आम्ही येणार आहोत, पाहणार आहोत विद्यार्थी स्काउट गाईडमध्ये कोणता आनंद व्यक्त करतात, बिना भांड्याचा स्वयंपाक आहे तर ते म्हणजे त्यांच्यावर संकट येणारं ते कसं काय त्या संकटाला सामोरं जाऊ शकतात, हा एक स्काउट गाईडचा कार्यक्रम आहे. तर नक्कीच या कार्यक्रमात तीन दिवस आम्ही इथेच उपस्थित राहू.
जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.